जय महाराष्ट्र मित्रांनो, मी देवानंद गावंडे स्वागत करतो तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मी जाणून घेऊया की ते 5 कोणत्या अशा गोष्टी आहेत की जे तुम्हाला तुमच्या शॉर्ट चॅनलवर लाखो रुपये कमवून देतील. तर एक एक स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी जे माझी गोष्ट आहे, जे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, ती 4 नंबरची आहे. ते तुम्हाला त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला लागेल. तर 4 नंबरची जी गोष्ट आहे ती अतिमहत्त्वाची आहे मित्रांनो, त्याला जरूर पहा. तर सर्वात पहिली जी गोष्ट मी सांगणार आहे ते मी त्यासाठी मी माझ्या मोबाईलचं स्क्रीन रेकॉर्डर ऑन करून घेतो आणि मोबाईलची स्क्रीन जी आहे तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे माझ्या मोबाईलवर. ते चला तर पाहूया. माझा मोबाईल ओपन करून घेतो आहे आणि स्क्रीन रेकॉर्डर ऑन करून घेतो माझ्या मोबाईलची, म्हणजे तुम्हाला म्हणजे मी प्रॅक्टिकली समजवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. काही जे अशा चुका असतात ते तुम्हाला माहीत पण नसतात की ते तुमच्या चॅनल चुका झालेल्या आहेत आणि ते चुका करून तुम्ही तुमचं चॅनल उघडलेलं आहे, पण त्यावरून खूप मोठा तुमच्या चॅनलवर इफेक्ट पडतो मित्रांनो. आणि कोणत्या आहेत त्या चुका दुरुस्त करून घ्यायच्या असतात. आणि जे मी 5 गोष्टी सांगत आहे त्यामधली एक पहिली गोष्ट आहे मित्रांनो, विजिबिलिटी. चला तर तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये घेऊन जातो तुम्हाला माझ्या, आणि क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. तर स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली आहे. सर्वात आधी जायचं आहे आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये आणि सर्च करायचं आहे myoutube.youtube.com, m.youtube.com. चला तर मग हे बघा इथं सर्वात आधीचंच हे आलेलं आहे यूट्यूब, m.youtube.com, यावर क्लिक करायचं आहे. आणि हां, तर हे जे 3 डॉट दिसत आहेत मित्रांनो सर्वात वर, त्यावर क्लिक करायचं आहे. आणि डेस्कटॉप मोड, हे बघा डेस्कटॉप साईट आहे इथं, हे ओपन आहे की नाही हे जाणून घ्यायचं आहे, म्हणजे क्लिक आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे. राईट क्लिक त्यावर नसेल तर राईट क्लिक करा आणि आपला जो क्रोम ब्राउझर आहे हा डेस्कटॉप मोडमध्ये ओपन करून घ्या मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे आपल्या चॅनलच्या लोगोवर. आपल्याला चॅनल ओपन करायचं आहे, चॅनलची सेटिंग पूर्ण ओपन करायची आहे आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन. तर चॅनल लोगोवर क्लिक करा आणि your अकाउंटवर क्लिक करा. तर हे तुमचं चॅनल आलेलं आहे मित्रांनो इथं. तर अशा प्रकारे चॅनल ओपन होते. आता जायचं आहे कस्टमाइज चॅनल. हे तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव दिसेल, तुमचा फोटो दिसेल, लोगो. त्या लोगोच्या समोर कस्टमाइज चॅनल आहे आणि मॅनेज व्हिडिओ आहे, हे दोन ऑप्शन आलेले आहेत. तर कस्टमाइज चॅनलवर इथं क्लिक करायचं आहे. कस्टमाइज चॅनलवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला YT studio हा क्रोममध्ये ओपन होणार आहे. तर हे बघा, शॉर्ट्सवाल्यांनो नक्की बघा, शॉर्ट चॅनल्सवाल्यांनो नक्की बघा, कारण की ते कुठलीही सेटिंग करत नसताना आपले शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असतात मित्रांनो. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, लाखो कमवण्यासाठी व्हिडिओ आहे मित्रांनो, ध्यानपूर्वक ऐका. आणि महिला व मुली आहेत ह्या सर्वात जास्त अशा प्रकारे जे त्यांचे व्हिडिओ आहेत हे अपलोड करतात, कुठलीही सेटिंग करत नाहीत, कुठलेही त्यामध्ये टायटल टॅग डिस्क्रिप्शन टाकत नाहीत. त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यांनी नक्की बघा. तर आपला असा इंटरफेस ओपन होणार आहे मित्रांनो. कस्टमाइज चॅनलवर क्लिक केल्यावर हे बघा, तर सर्वात आधी आपल्याला जायचं आहे आपल्या सेटिंगमध्ये. सेटिंगमध्ये जायसाठी काय करायचं आहे, आपल्याला खाली यायचं आहे. खाली हे असं पेज ओपन होते, इथं हे गोलाकारात सेटिंगचं चिन्ह दिसत आहे, तर इथं क्लिक करायचं आहे आणि इथं चॅनल सेटिंग आहे, हे बघा चॅनल सेटिंग. त्याच्यानंतर इथं अपलोड डिफॉल्ट आहे, अपलोड डिफॉल्टमध्ये जायचं आहे आपल्याला. आणि इथं एक सेटिंग आहे मित्रांनो विजिबिलिटीची, हे बघा, हे इथं विजिबिलिटी आपल्याला दिसत आहे. इथं आपल्याला जी विजिबिलिटी असतात हे तीन प्रकारे असतात, एक पब्लिक असते, एक प्रायव्हेट असते आणि एक अनलिस्टेड असते. तर जास्तीत जास्त जे शॉर्ट चॅनल्स आहेत मित्रांनो, मी आता चेक केलेले आहेत, खूप सारे चॅनल मी चेक केलं आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त जे विजिबिलिटी असते यांची इथून हे पब्लिक केलेली असते. जो कोणी त्यांना चॅनल चालू करून देतो किंवा उघडून देतो तो इथं पब्लिक करून देत असतो त्यांची विजिबिलिटी. म्हणजे काय होते की त्यांचा शॉर्ट जो असतो अपलोड केल्याबरोबर लगेचच पब्लिक होऊन जातो मित्रांनो. त्यांना कुठलीही त्यामध्ये टॅग, टायटल, डिस्क्रिप्शन टाकायची संधी पण मिळत नाही आणि तो जो व्हिडिओ आहे त्यांचा, तो जो शॉर्ट्स व्हिडिओ आहे तो डायरेक्ट पब्लिक होऊन जातो. त्यामुळे काय होते की जो शॉर्ट आहे, जो व्हिडिओ आहे तो यूट्यूब समजू नाही शकत की नेमका कुणासाठी बनवलेला आहे, कोणते कीवर्ड टाकले, त्या कीवर्डहून त्याला यूट्यूब तर काय एक मशीन आहे, त्यांना काय समजणार आहे, त्या कीवर्डच समजणार आहे. त्या तुम्ही त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टायटल टॅगमध्ये जर कीवर्ड टाकले तरच ते मशीन त्याला ऑब्झर्व करेल आणि त्या नेमक्या बरोबर ज्या तुमच्या कॅटेगरीचा व्हिडिओ आहे त्याच कॅटेगरीच्या लोकांपर्यंत तो पोहोचवणार मित्रांनो, म्हणजे तुम्हाला व्ह्यूज जास्त येईल. तर ही जी पब्लिक असलेली तुमची जर इथं सेटिंग पब्लिक केलेली असेल तर त्याला अनलिस्टेड करा, अनलिस्टेड करा मित्रांनो, कारण की तुम्ही जेव्हा तुमचा शॉर्ट अपलोड करसाल त्यावेळेस त्याला YT स्टुडिओमध्ये जाऊन मग नंतर पब्लिक करा मित्रांनो. आता अनलिस्टच ठेवा, कारण की तुमचा जो शॉर्ट व्हिडिओ आहे जेव्हा तुम्ही अपलोड करसाल त्यावेळेस तुमची पूर्ण सेटिंग केल्या जाईल तुमच्या व्हिडिओची, टायटल टॅग, थंबनेल, डिस्क्रिप्शन वगैरे लिहिल्यावर नंतर मग तुम्ही त्याला पब्लिश करा मित्रांनो. पब्लिकचं ऑप्शन येते तिथं YT स्टुडिओमध्ये जाऊन तिथून मग तुम्ही पब्लिक करून घ्या. हे तर झाली एक सेटिंग मित्रांनो. तर दुसरी आपली महत्त्वाची सेटिंग आहे मित्रांनो, ती आहे ऑडियन्स. ऑडियन्स हे सिलेक्ट करून घ्यायचं असतं मित्रांनो, कारण की हे बघा इथं आपल्याला काय झालं, सेटिंगमध्येच आहे सर 2-3 सेटिंग. तर आपल्या सेटिंगमध्ये इथं जनरल जे आहे त्याच्या खाली एक चॅनल नावाचं सेटिंग आहे, चॅनलवर क्लिक करायचं आहे.
मी तुम्हाला दाखवून देतो. आणि इथं बेसिक इन्फो आहे, त्याच्या बाजूला ॲडव्हान्स सेटिंग आहे. इथं या ॲडव्हान्स सेटिंगवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्या खाली हे बघा दिसते तुम्हाला, do you want to set your channel as made for kid असं लिहिलेलं आहे. म्हणजे हे सेटिंग खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. तुम्ही जर खरंच जे व्हिडिओ बनवत असता ते खरंच तुम्हाला असं वाटेल की तुम्हाला इन्कम झाली पाहिजे तुमच्या चॅनलवरून, तुमच्या व्हिडिओवरून, तर तुम्हाला हे सेटिंग करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मी खूप चॅनलमध्ये बघितलं आहे की हे सेटिंग केलेली नसते, हे सेटिंग ॲटोमॅटिक असते. I want to review this setting for every video, तर ही ॲटोमॅटिक इथं असते खालच्या नंबरवर, हे इथं बघत आहे इथं. पण आपल्याला ही सेट जी ऑप्शन आहे हे ऑप्शन आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. हे यांचं म्हणणं काय आहे की तुमचा व्हिडिओ जो आहे हा लहान लेकरांसाठी तुम्ही तयार करता का, तुमचं चॅनल हे लहान मुलांसाठी आहे का, किड्ससाठी आहे का, तर त्याच्यासाठी हे तुम्ही जे सेटिंग आहे हे करायला पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही हे सेटिंग केलं नाही तर तुमचे व्हिडिओ लहान लेकरांपर्यंत पण पोहोचतील, मोठ्यांपर्यंत पण पोहोचतील, पण लहान लेकरांपर्यंत पोहोचतील तर तुमच्या व्हिडिओवर जे व्ह्यूज येतील, जे काही ॲड येतील त्या ॲडवर तुम्हाला एकही पैसा मिळणार नाही. म्हणून मग हे सेटिंग जे आहे आपल्याला काय करायचं आहे, no set this channel as not made for kid, म्हणजे हे चॅनल माझं लहान लेकरांसाठी नाही आहे, किड्ससाठी नाही आहे, फक्त मोठ्यांसाठी आहे. म्हणून मग हे चॅनलचं सेटिंग जे आहे मधातलं जे ऑप्शन आहे इथं या गोल बिंदूमध्ये मधात इथं क्लिक करून no set this channel as not for kid यावर क्लिक करायचा मित्रांनो. आणि ही सेटिंग इथं खूप महत्त्वाची आहे, ही जरूर करा तुम्ही. याने तुमचे सर्वात जास्त जो इन्कम होणार आहे यामुळे होणार आहे. अगर हे सेटिंग तुम्ही केलेलं नसेल तर तुमचे इन्कम खूप कमी होणार आहे मित्रांनो, इन्कम जास्त होणार नाही. ठीक, आता मी सांगतो तुम्हाला माझी तिसरी गोष्ट, ती आहे मित्रांनो कॅटेगरी. कॅटेगरी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण की तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे व्हिडिओ बनवता आणि कोणत्या कॅटेगरी लोकांना पाठवतायत आपले व्हिडिओ जात आहे हे तुम्हालाही माहीत नाही मित्रांनो. कॅटेगरी तुमची डान्सिंगची असेल तर ज्याला डान्सिंगमध्ये इंटरेस्ट आहे त्या लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, नाहीतर इतरत्र सर्व यूट्यूब खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे, तुमचे व्हिडिओ भलकुकडे कुकडेही जाऊ शकतात मित्रांनो. मग त्याला अर्थ काय, त्याला अर्थ ह्याच एका हे येणार नाही, कारण की तुमचे व्हिडिओ जर दुसरीकडे गेले तर व्ह्यूज जास्त मिळणार नाहीत, कारण की लोकं त्याला बघतील नाही. एका दोन व्ह्यूज 10-12 व्ह्यूज भेटले तर मग त्याचं काही हे नाही. आपण जी कॅटेगरी जर सिलेक्ट केली मित्रांनो तुमची, तर त्या कॅटेगरीनुसार त्या ज्यांना तुमच्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट आहे त्याच लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचेल यूट्यूब, आणि मग ते लोकं तुमचे यूट्यूब पाहायला सुरुवात करतील, तुमचे जे व्हिडिओ आहेत ते पाहायला सुरुवात करतील आणि त्यांना आवडलं तर सबस्क्राईब पण करतील आणि पूर्ण बघतील. मेन म्हणजे काय तर व्हिडिओ पूर्ण बघतील, कारण की त्यांना त्यांच्यात इंटरेस्ट आहे आणि ते पूर्ण बघल्यानं तुम्हाला व्ह्यूज जास्त येतील आणि वॉच टाईम कंप्लीट होणार आहे. ते वॉच पूर्ण बघल्यामुळे तुमचे जे व्हिडिओवर ॲड येतील त्या ॲडनुसार मग तुमचं इन्कम बनत चालेल. मी तुम्हाला तेच पण सेटिंग दाखवून देतो मित्रांनो, जे कॅटेगरी कशी सिलेक्ट करतात ते बघून दाखवून देतो तुम्हाला.
तर तुम्हाला जायचं आहे अपलोड डिफॉल्टमध्ये आणि ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जायचं आहे मित्रांनो. आणि हे इथं जे आहे हे बघा, इथं कॅटेगरी इथं आहे आलेली आहे. हे बघा, तुमचं चॅनल कॉमेडी संबंधित असेल तर इथं कॉमेडी कॅटेगरी सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही एज्युकेशनल व्हिडिओ बनवत असाल तर तुम्ही एज्युकेशनची कॅटेगरी संबंध, एंटरटेनमेंट करत असाल तर एंटरटेनमेंटची. त्यानंतर गेमिंगचं चॅनल असेल तुमचं तर गेमिंगची कॅटेगरी चूज करू शकता. How to and style असेल तुमच्या चॅनलचं तर how to and music संबंधित तुम्ही व्हिडिओ बनवत असाल, शॉर्ट व्हिडिओ किंवा आणखीन लाँग व्हिडिओ, तर म्युझिकची कॅटेगरी सिलेक्ट करा. त्याच्यानंतर न्यूजचं असेल तर न्यूज सिलेक्ट करा. त्याच्यानंतर जर तुमचं व्लॉग्स टाईप चॅनल असेल तर पीपल अँड ब्लॉग हे करा, कॅटेगरी चूज करा, people and blog category choose करा. त्यानंतर ॲनिमल्सचे असतील तुमचे व्हिडिओज, शॉर्ट्स वगैरे, एखादा कुत्र्यासोबत मांजरासोबत असे व्हिडिओ असतील तुमचे, फोकस जास्त मांजरावर, कुत्रा, ॲनिमल्सवर, प्राण्यांवर असेल तर तुम्ही इथं पेट्स अँड ॲनिमल he category choose करा. तर स्पोर्ट्स संबंधित असेल तुमचं शॉर्ट तर स्पोर्ट्सची कॅटेगरी इथं चूज करा. म्हणजे काय होईल, तुमचे जे व्हिडिओज आहेत ते खऱ्या अर्थानं तुमच्या ऑडियन्सपर्यंत, जी खरी ऑडियन्स आहे तुमची तिथपर्यंत जाणार मित्रांनो. खरी ऑडियन्स म्हणजे ज्यांना त्या व्हिडिओमध्ये आवड आहेत यूट्यूब तोपर्यंत त्यांच्यापर्यंत तुमचे व्हिडिओ पोहोचवेल. एखाद्याला जर प्राण्यांची व्हिडिओ बघण्याची सवय असेल किंवा इंटरेस्ट असेल तर यूट्यूब तुमचे व्हिडिओ प्राण्यांचे असेल, तुम्ही कॅटेगरी जर इथं पेट अँड ॲनिमल्सची सिलेक्ट केलेली असेल तर यूट्यूब मग तुमचे व्हिडिओ ते प्राण्यांची जी आवड आहे त्यांना, जे व्हिडिओ बघणारे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवते आणि त्यावरून तुमचे व्ह्यूज जास्त येतील आणि तुमच्या वॉच टाईम पण कंप्लीट होणार आणि तुमच्या ॲड जर चालत असतील, मोनिटाईज असेल तर तुम्हाला इन्कम भरपूर होणार मित्रांनो. हे हकीकत आहे. म्हणून मग तुम्ही ही कॅटेगरी सिलेक्ट करा मित्रांनो. माझी चौथी जी गोष्ट आहे हे ध्यानपूर्वक ऐका मित्रांनो, ध्यानपूर्वक व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाची गोष्टी आहेत. तुम्ही काय करता की कुठलेही तुमचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करता किंवा लाँग व्हिडिओ अपलोड करता तर त्यामध्ये टायटल तर देत असाल पण टॅग, हॅशटॅग, डिस्क्रिप्शन हे मुळीच लिहित नाही मित्रांनो. म्हणून म्हणतो मी पहिल्यांदा काय म्हटलं की विजिबिलिटी हे तुमची अनलिस्टेड करा. तुमच्या व्हिडिओची जे विजिबिलिटी आहे अनलिस्टेड असली तर मग तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्यावरही काहीच प्रॉब्लेम येणार नाही, तुमचा व्हिडिओ पब्लिश होणार नाही, कारण की अनलिस्टेड आहे. तर मग तो वेळ तुम्हाला मिळतो की तुम्ही त्या त्या व्हिडिओवर टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन आणि थंबनेलसुद्धा लावू शकता. तुमच्या लाँग व्हिडिओ असो किंवा शॉर्ट व्हिडिओ असो त्यावर थंबनेलसुद्धा लावू शकता मित्रांनो. तर टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन कसं लावायचं हे तुम्हाला मी दाखवतो. इथून बॅक केलं. आता आपल्याला खोलायचं आहे आपला यूट्यूब ओपन करायचं आहे मित्रांनो आणि व्हिडिओवर टॅग, टायटल, डिस्क्रिप्शन हे कसं लिहायचं हे मी तुम्हाला सांगतो. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, ध्यानपूर्वक पहा मित्रांनो. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि आपला जो इथं दोन ऑप्शन येतात, क्रिएट ए शॉर्ट आणि अपलोड ए व्हिडिओ. तर आपल्याला क्रिएट ए शॉर्टवर तर खूप जण व्हिडिओ अपलोड करत असतील, त्यांचे शॉर्ट अपलोड करत असतील. आपल्याला अपलोड ए व्हिडिओ यावर क्लिक करून आपला शॉर्ट अपलोड करायचा मित्रांनो. तो हे अपलोड ए व्हिडिओ क्लिक करायचा आहे आणि कुठलाही एक व्हिडिओ आपला घ्यायचा आहे, जो आपल्याला शॉर्ट्स द्यायचा आहे तो व्हिडिओ चूज करायचा आहे आणि नंतर याला एडिट इंटू ए शॉर्ट्स यावर क्लिक करायचं आहे आणि शॉर्ट्स हे इथं शॉर्ट्स आपला व्हिडिओ जर असेल तर शॉर्ट्स यूट्यूब त्याला शॉर्टमध्ये कन्वर्ट करेल इथं. तर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे आणि ही प्रोसेस होऊ द्यायची आहे. आपली पूर्ण प्रोसेस शॉर्ट्सची होईपर्यंत आपल्याला थोडा थांबावं लागणार आहे आणि ही प्रोसेस झालेली आहे मित्रांनो. इथं आपला शॉर्ट तयार झालेला आहे. तर इथं नेक्स्ट करायचं आहे. महत्त्वाची सेटिंग सांगत आहे मित्रांनो. हे बघा, इथं शॉर्ट्स नेक्स्ट केल्यावर असा इंटरफेस येतो आणि इथं कॅप्शन your shorts, तर इथं आपल्याला टायटल द्यायचं आहे, आपला कोणते व्हिडिओ कोणत्या संबंधित आहे ते टायटल इथं द्यायचं आहे मित्रांनो. तर मी टायटल देतो, माझं चॅनल रिफाईंड तेला संबंधित आहे, देवानंद किराणा. तर मी त्याला टायटल देतो की रिफाईंड ऑइल प्राईस. तर मी इथं टायटल दिला आहे रिफाईंड ऑइल प्राईस आणि इथं आता आपल्याला इथं फक्त टायटलच द्यायचं आहे, बाकी कुठलीही इथं सेटिंग करायची नाही आहे. त्याच्यानंतर आपला जो शॉर्ट्स आहे हा अपलोड करून टाकायचा आहे. आता इथून अपलोड होत आहे आपला शॉर्ट. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे आपल्या, आता इथून आपल्याला बॅक घ्यायचं आहे आणि जायचं आहे आपल्याला YT स्टुडिओमध्ये. YT स्टुडिओमध्ये जायचं आहे मित्रांनो. इथं थोडा लोडिंगचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, आला. YT स्टुडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या कंटेंटमध्ये जायचं आहे आणि आत्ता जो आपला जो शॉर्ट्स अपलोड होत आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याला ओपन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे असं ऑप्शन येणार, त्याच्यानंतर हे असं इंटरफेस येणार आहे. तर इथं जे पेन्सिलचं आयकॉन आहे यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो आणि आता हा इथं आपला व्हिडिओ येणार आहे, कारण की अजून आपला व्हिडिओ पूर्ण अपलोड झाला नाही आहे जो शॉर्ट्स आहे. हे बघा, इथं व्हिजिबिलिटी पेंडिंग दाखवत आहे, पण माझं जे आहे इथं अनलिस्टेड येणार आहे पूर्ण व्हिडिओ अपलोड झाल्यावर, कारण की मी डायरेक्ट पब्लिक करत नाही. माझे पूर्ण हे काम टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन याच्यावर लिहिलो टाकतो, त्यावर नंतरच माझं पब्लिक करून टाकत असतो व्हिडिओ. तर ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला टायटल दिलेलं आहे, आता इथं डिस्क्रिप्शन लिहायचं आहे आणि आपल्याला टॅग्स पण टाकायचे आहे आणि हॅशटॅग पण टाकायचे आहे मित्रांनो, जेणेकरून आपला जो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि व्हायरल होईल. ठीक, तर आपल्याला काय करायचं, सर्वात आधी हे जे टायटल आहे टायटल हे कॉपी करायचं आहे. तुम्ही टायटल कुठलं पण किती पण मोठं टाकलं असेल, समजा 100 आकड्यापर्यंत 100 अक्षरांचं टायटल असते, तुम्ही जर 70, 80, 90, 80पर्यंत जर टाकलं तर ठीक आहे. ते पूर्ण टायटल कॉपी करायचं आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इथं जाऊन पेस्ट करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, सर्वात आधी हे काम करायचं आहे. त्याच्यानंतर बॅक यायचं आहे. आता हे डिस्क्रिप्शन लिहिलं, त्याच्यानंतर आता आपल्याला या डिस्क्रिप्शनमध्ये खाली काही हॅशटॅग द्यायचे आहेत. तर हे जे हॅशटॅग आहेत हे जे टायटलवर सोबत येत असतात ते आहेत मित्रांनो. तर हे हॅशटॅग देण्यासाठी आपल्याला जे कीवर्ड आहेत आपल्या चॅनल संबंधित आपले जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ नेमके कोणत्या कीवर्डवर रँक होतील ते रँकिंग कीवर्ड आपल्याला इथं टाकायचे आहेत. तर सर्वात आधी मी टाकतो इथं hashtag new video new rate, new rate टाकलं मित्रांनो, नवीन भाव. ठीक आहे, माझ्या व्हिडिओ संबंधित आहे, तुम्ही तुमच्या व्हिडिओ संबंधित टाकायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरा हॅशटॅग टाकायचा आहे रिफाईंड, रिफाईंड, कारण की माझे या कीवर्डने माझा व्हिडिओ व्हायरल होणार आहे म्हणून मी रिफाईंड टाकला आहे, कारण की माझ्या रिफाईंड ऑइल संबंधित व्हिडिओ असतात. तुम्ही तुमचा व्हिडिओ कॉमेडी संबंधित असेल तर तुम्हाला टाकायचा असेल कॉमेडी, marathi comedy. ठीक आहे, असं समजू की माझा पण हा व्हिडिओ कॉमेडीचा आहे, तर मी इथं कॉमेडी लिहितो, कॉमेडी. ठीक आहे, नंतर तिसरा हॅशटॅग द्यायचा आहे marathi comedy, marathi comedy या प्रकारे. इथं स्पेस द्यायचा नाही, लागोपाठ लिहायचा आहे मित्रांनो. हे न्यू रेट इथून हटवून द्यायचं आहे, इथं लिहायचं आहे कॉमेडी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. ठीक आहे, एवढं टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं लिहायचं आहे आपली क्युरी, थोडीशी क्युरी लिहायची आहे मित्रांनो, जे 15-20 कीवर्ड्स आहेत आपल्या संबंधित ते टाकायचे आहेत इथं, साधे हॅशटॅग लावायचं नाही आहे त्याला कुठलाही. तर इथं लिहायचं आहे क्युरी, ठीक आहे, इथं क्युरी किंवा मग your Curie लिहायचं आहे, YOUR your queries, क्युरीजही लिहिलं चालतं. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं जे कीवर्ड्स आहेत ते टाकायचे आहेत मित्रांनो, कॉमेडी मराठी व्हिडिओ असे. ठीक आहे, लक्षपूर्वक ध्यान देऊन पहा मित्रांनो, कॉमेडी मराठी व्हिडिओ किंवा मग शॉर्ट्स पण लिहू शकता, शॉर्ट अपलोड करत शॉर्ट्स, इथं video comedy short Marathi shorts असं पण लिहू शकता. ठीक आहे, मराठी शॉर्ट्स, इथं पण मराठी शॉर्ट्स करू शकता तुम्ही कॉमेडीच्या ऐवजी, इथं मराठी शॉर्ट्स. ठीक आहे, असं. आणि हे जे आहे कॉमेडी मराठी कॉमेडी व्हिडिओ इथं लिहायचं आहे आणि याला कॉमा द्यायचा आहे इथं marathi comedy shorts. जर तुमचं कॉमेडी चॅनल असेल तर मी सांगत आहे, हे उदाहरण देत आहे मित्रांनो, शॉर्ट्स. अशा प्रकारे तुम्हाला इथं 15-20 हे कीवर्ड टाकायचे आहे मित्रांनो बिना हॅशटॅगचे. त्याच्यानंतर हे तुम्ही 15-20 टाकले, आणखी मी सांगतो तुम्हाला कीवर्ड कसे टाकायचे, कोणते कोणते टाकायचे इथं, जे की तुमचे रँकिंग करतील ते पण तुम्हाला मी पुढे सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही इथं समजा 15-20 कीवर्ड टाकले आहे, त्याच्यानंतर जे हॅशटॅग द्यायचे आहेत मित्रांनो, तर हॅशटॅगमध्ये सुद्धा तुम्हाला हेच कीवर्ड टाकायचे आहेत. YouTube Marathi, Marathi YouTube comedy, Marathi Marathi YouTube, YouTube comedy, हा झाला एक हॅशटॅग. त्याच्यानंतर दुसरा द्यायचा आहे, आता याला उलटं करायचं आहे, कॉमेडी marathi comedy. तुमच्या व्हिडिओ संबंधित, तुमच्या चॅनल संबंधित जेवढे पण हॅशटॅग कॅटेगरी कीवर्ड्स असतील इम्पॉर्टंट व्हायरल कीवर्ड, ते तुम्हाला इथं हॅशटॅगमध्ये टाकायचे आहे. ठीक आहे, तर असे हे तुम्ही 15 हॅशटॅग इथं टाकू शकता मित्रांनो. ठीक आहे, हे पूर्ण टाकायचं आहे. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला एक गोष्ट आणखी करायची आहे महत्त्वाची, म्हणजे ते आहे टॅग्स. हे इथं टॅग्स टाकायचे असतात. तर टॅगवर आल्याचं सर्वात पहिले इथं आपलं जे टायटल आहे ते इथं पेस्ट करायचे आहे. तर टायटलमध्ये काय आहे आता, माझं लिहिलं होतं मी रिफाईंड ऑइल प्राईस, आणि तुम्हाला टाकायचं असेल marathi comedy व्हिडिओ. ठीक आहे, marathi आता इथं स्पेस द्यायचा आहे, कॉमेडी व्हिडिओ किंवा शॉर्ट्स. ठीक आहे, हा झाला आपला पहिला टॅग. त्यानंतर दुसरा comedy shorts, comedy shorts video किंवा शॉर्ट्स, हे झाला आपला दुसरा टॅग. आणि तिसरा, हे असे तुम्हाला 15-16 टॅग इथं अशा प्रकारे टाका. तुमच्या चॅनलच्या, तुमच्या व्हिडिओच्या कीवर्ड संबंधित कीवर्ड टाकायचे असतात मित्रांनो, म्हणजे लोक कसे सर्च करतील. ठीक आहे, हे मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं आहे. आणि आता इथं काय टाकायचं आहे नेमकं हे तुम्हाला मी सांगतो. आपल्याला आता बॅक जातो आणि महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, पाचवा टॉपिक सर्च करायचा आहे. पाचवा जो माझा महत्त्वाचा जी गोष्ट आहे ते आहे टॉपिक सर्च करणे आणि ते टॉपिक आपल्या व्हिडिओवर त्या डिस्क्रिप्शनमध्ये टायटल टॅगमध्ये टाकणे. आता इथपर्यंत तुम्ही समजून गेले असाल की टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन आणि हॅशटॅग कसे लिहितात हे तुम्हाला मी समजावून सांगितलं. पण आता ते कोणते लिहायचे आहे त्यात ते मी तुम्हाला सांगतो. आता इथून बॅक जायचं आहे. आता आपल्याला जायचं आहे यूट्यूबवर. यूट्यूब ओपन करायचं आहे मित्रांनो. यूट्यूब ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च करायचा आहे आपला जो व्हिडिओ आपण बनवत आहे, आपली कॅटेगरी कोणती आहे त्या कॅटेगरीनुसार आपला जो व्हिडिओ बनवायचा आहे त्या व्हिडिओच्या नुसार आपल्याला इथं टॉपिक सर्च करायचा आहे. समजा आपला व्हिडिओ आहे marathi कॉमेडीचा, तर मी सर्च करेल marathi comedy. तर हे बघा, मी फक्त marathi आणि CO लिहिला फक्त. तर तुम्ही बघा इथं किती सारे marathi comedy, marathi comedy movies हे किती सारे कीवर्ड आले आहे. हे कीवर्डच आपल्याला आपल्या तर सुरुवातीचे जे 2-3 कीवर्ड्स आहेत मित्रांनो आपल्या चॅनल, आपल्या व्हिडिओ संबंधित, ते 2 किंवा 3 जे कीवर्ड्स आहेत, हे marathi comedy झालं, marathi comedy movies झाला, marathi comedy व्हिडिओ हे आला आहे, marathi comedy शो. तर हे असे 2-3 जे वर आलेले आहेत कीवर्ड, हे आपल्याला आपल्या टायटलमध्ये टाकायचे आहेत आणि तेच कीवर्ड आपल्याला कॉपी करून आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुरुवातीला टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तेच कीवर्ड आपल्याला कॉपी पेस्ट करून कॉपी करून आपल्या टॅगमध्ये सुद्धा टाकायचे आहेत आणि त्यांनाच आपल्या हॅशटॅग करायचं आहे. खाली हॅशटॅग करून तेच कीवर्ड आपल्याला तिथे लावायचे आहे. तर बाकीचे जे कीवर्ड आहे सर्व कीवर्ड आपल्याला एका वहीवर लिहायचे आहेत आणि हे कीवर्ड आपल्याला आपल्या जे आपण शॉर्ट अपलोड करतो तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या त्या शॉर्टच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हे सर्वचे सर्व कीवर्ड आपल्याला जसे तसे लिहायचे आहेत, म्हणजे टाईप करायचे आहेत मित्रांनो. आणि त्याच्यानंतर हॅशटॅग देतो ना आपण, त्या हॅशटॅगमध्ये सुद्धा असेच कीवर्ड तुम्हाला हे 5-6 कीवर्ड असे हॅशटॅगमध्ये लावायचे आहेत.
अगदी सोपं आहे. तुम्हाला एक वेळ प्रॅक्टिस झाली, एक वेळ अभ्यास झाला तर तुम्ही पूर्णपणे एकदम इझी करू शकता मित्रांनो. आणि याने काय होते, टॅग, टायटल, डिस्क्रिप्शन, हॅशटॅग हे सर्व लावल्याने काय होते की तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, जास्तीत जास्त व्हायरल होणार आहे मित्रांनो. तुम्हाला व्ह्यूज खूप जास्त येतील. एक वेळ हे तुम्ही वापरून बघून करून बघा, एक वेळ हे तुम्ही करून बघा मित्रांनो, खूप जास्त फायदा होणार आहे. आणि तुमचं जर चॅनल मॉनिटाईज असेल तर तुम्हाला खूप जास्त फायदा होईल आणि जास्तीत जास्त इन्कम तुमची यावरून होणार मित्रांनो, याची मी गॅरंटी देतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हालासुद्धा यूट्यूब संबंधित किंवा ॲडसेन्स संबंधित, यूट्यूब मॉनिटायझेशन संबंधित किंवा ॲडसेन्स संबंधित कुठलीही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुमची नक्की हेल्प करेल. आणि या चॅनलवर तुम्हाला यूट्यूबच्या सुरुवातपासून तर तुमच्या बँकेत ॲडसेन्सपासून तुमच्या बँकेत पैसा येईपर्यंत सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.